लातूर जिल्ह्यातील महाराष्ट्रासह देशात प्रसिद्ध झालेलं गाव म्हणजे किल्लारी. भूकंपामुळे महाराष्ट्रासह देशभरात ज्याची चर्चा मोठ्या प्रमाणात झाली तेच ते किल्लारी गाव. आता हे किल्लारी गाव गाव नसून तर निमशहरी वस्ती तयार झाली आहे. एका टप्प्यात नसून तर दोन भागात वसलेलं हे किल्लारी शहर. किल्लारीपासूनच हाकेच्या अंतरावर असणारं नीलकंठेश्वर मंदिर. नीलकंठेश्वर हे देवस्थान त्या परिसरातील सुप्रसिद्ध असं हे ठिकाण झालेलं आहे. या भागात अनेक विवाह सोहळे अथवा अनेक मंगल कार्यक्रम त्या ठिकाणी पार पडतात. याच अनुषंगाने 20 एप्रिल रोजी पारंपरिक वाद्यांचा गजर आणि सुरेल गायनाच्या साथीनं एक भव्य संगीत कार्यक्रम सादर करण्यात आला. विवाह सोहळ्याच्या निमित्ताने आयोजित कार्यक्रमात ढोल, पिपाणी, सनई अशा पारंपरिक वाद्यांच्या साथीनं बेंजो पार्टीने रसिकांची मने जिंकली. सीता गीता बँजो पार्टी तसेच सिद्धेश्वर बँजो पार्टी यांनी अत्यंत मोठ्या प्रमाणात उपस्थित लोकांची मने आपल्या सुरेल वाद्याने जिंकली. अनेक विवाह सोहळ्यामध्ये पूर्वीच्या काळात वेगवेगळ्या पद्धतीचे पारंपरिक वाद्यांचा वापर केला जात असे, परंतु सध्या बदलत्या धावत्या काळात डीजेच्या परिस्थितीमध्ये देखील अशा संस्कृतींना जोपासण्याचं काम या बँजो पार्टीने केले असून स्थानिक नागरिकांनाही त्यांना तितकीच साथ दिली आहे, हे विशेष. ग्रामीण भागात डीजे संस्कृतीचा जोर असतानाही जुन्या संगीत परंपरेला दिलेला हा मान कौतुकास्पद ठरत आहे. विशेष म्हणजे एक महिला गायिका व एक पुरुष गायक कलाकारांनी एकत्रितपणे सादर केलेल्या पारंपरिक गीतांनी वातावरण भारावून टाकलं.
जुन्या काळातील संगीत आणि सजीव वादन अनुभवण्यासाठी मोठ्या प्रमाणावर ग्रामस्थांनी पाहुण्यांची उपस्थिती दिसून आली. या कार्यक्रमातून ग्रामीण भागात अद्यापही सांस्कृतिक वारसा जपला जातोय हे पुन्हा एकदा अधोरेखित झाले. आधुनिकतेच्या लाटेत ही पारंपरिक संगीताला दिलेला मान आणि त्याच्या संवर्धनासाठी होणारे प्रयत्न ही संस्कृती जपण्याची सकारात्मक दिशा दाखवत आहेत. यापुढे देखील अनेक सांस्कृतिक विवाह सोहळे असतील, सांस्कृतिक कार्यक्रम असतील किंवा मंगल कार्यामध्ये अशा बँजो पार्टींना निमंत्रण देऊन त्यांच्या माध्यमातूनच कार्यक्रम राबवले जावेत, जेणेकरून डीजेपासून होणारा त्रास थांबवला जाऊ शकतो, अशी चर्चा अनेक नागरिकांकडून करण्यात आली. यावेळी या आम्ही मुरुमकर न्यूज पोर्टलशी बँजो पार्टीचे मालक यांनी आपली मनोगत व्यक्त केले.
नमस्कार सर.
कितवी पिढी आहे तुमची?
सर, हे माझी तिसरी पिढी आहे. अगोदर माझे आजोबा क्लारनेट वाजवत होते, नंतर वडील ढोल वाजवतात, त्यानंतर मी क्लारनेट सक्सफोन वाजवतो आणि आता 15 माणसाचा आमचा पूर्ण ग्रुप आहे. त्या
या सगळ्या गोष्टींमध्ये तुमच्याकडे वाद्य कोणत्या कोणत्या प्रकारचे?
आमच्या संगीत वाद्य पूर्ण आहे सर. एफोनिंग, क्लारनेट, ट्रम्पेट, सक्सफोन हे पूर्ण वाद्य वाजवले जातात. आता कलियुगचा जमाना आहे, त्यामुळं electronic keyboard, pad, active pad असं वाजवलं जातं सर.
आता डीजेच्या काळात सुद्धा इकडच्या ग्रामीण भागातल्या लोकांची मागणी तुम्हाला कशी आहे?
आहे सर, खूप थोडी आहे, पण आमची जी एक संस्कृती आहे बँड वाजवण्याची ती आम्ही कायम चालू ठेवत आहे. डीजीचा असल्यामुळे डीजीचा पण सेटअप आपण वाजवतो सर.
महाराष्ट्राची लोककला, महाराष्ट्राची ही सांस्कृतिक कला आहे. या कलेमध्ये आज तुमच्याकडे हे जे वाद्य आहेत, याला लोकांचा प्रतिसाद सध्या कशा पद्धतीने आहे?
हो, सर, थोडासा आता कलियुगच्या लोकांना संगीत वाद्य म्हणल्यावर नकोच वाटतं, पण जे लोक खरं संगीतप्रेमी आहेत त्या लोकांना संगीताची खूप गरज आहे ऐकण्यासाठी, त्यांना खूप आवडतं हे संगीत वाजलेलं.
सर्वच प्रकारचे वाद्य आहेत?
हो सर.
मुरुम शहर व परिसरातील सर्वच प्रकारच्या बातम्या पाहण्यासाठी आम्ही मुरुमकर यूट्यूब न्यूज पोर्टलला सबस्क्राईब करून लाईक, शेअर, कमेंट करायला विसरू नका. धन्यवाद.